काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एक दिवस दादासाहेब राजेगावकर त्यांच्या आईसोबत श्री महाराजांच्या दर्शनास आले. त्यांना लहानपणापासूनच उपासनेचा लळा होता. श्री महाराजांकडे आले म्हणजे ते एखादा दिवस तरी मुक्काम करीत व श्री महाराजांच्या सहवासाचा आनंद लुटत. सायन उपासनेस व भजनासाठी गावातील बरीच मंडळी येत असत. देसाई स्वरचित पदे व अभंग म्हणत असत, तर श्री महाराज अत्यंत आर्त स्वरात भजन म्हणत असत. दुसऱ्या दिवशी काकडा झाला त्यावेळी दूधवाली बाई दूध घेऊन आली. तेव्हा दादासाहेबांच्या आई गिरिजाबाई तिथे उभ्या होत्या. त्यांनी जिजीमायला विचारले, जिजीमाय, आपल्या गायी दूध देत नाहीत का? तेव्हा जिजीमाय म्हणाल्या, अहो दोन तीन महिने दोन्ही गायी आटल्या आहेत. गिरिजाबाईंनी थोड्या वेळाने ही गोष्ट दादाला सांगितली. दुपारी भोजन प्रसाद घेऊन झाल्यावर श्री महाराज भक्तांना पत्राची उत्तरे लिहित असताना दादासाहेब श्री महाराजांना नमस्कार करून म्हणाले, महाराज, आपल्या दोन्ही गायी आटल्या आहेत, तेव्हा मी त्या दोन्ही गायी राजेगावला घेऊन जातो आणि दोन चांगल्या दुभत्या गायी घेऊन येतो. श्री महाराज म्हणाले, तुम्हाला तिथे दूध लागेल ना? तेव्हा दादासाहेब म्हणाले, महाराज, सध्या आठ दहा गायी दुभत्या आहेत. महाराज बरं म्हणाले. दुसऱ्या दिवशी दादासाहेब त्या दोन्ही गायी वासरांसह राजेगावला घेऊन गेले आणि चांगल्या दूध देणाऱ्या दोन दुभत्या गायी वासरांसह साखरखेर्ड्यास घेऊन आले. येताना सोबत गाडीभर चारा कडबासुद्धा घेऊन आले. यानंतर ते पुढे कधीही महाराजांकडे आले म्हणजे गायींची चौकशी करीत एखादी गाय आटली म्हणजे राजेगावला घेऊन जात व दुसरी चांगली दुभती गाय व त्याबरोबर गाडीभर चारा वैरण साखरखेर्ड्याला पोहोचवून देत. पुढे ते दरवर्षीच चारा व त्याचबरोबर जळतणासाठी लाकडे साखरखेर्ड्याला पाठवीत असत.
तसेच देऊळगाव माळी येथील शामराव गाभणे, राजाराम धनगर, रामभाऊ मगर, शेंदुर्जनचे बाळासाहेब देशमुख गायींसाठी चारा वैरण न मागता साखरखेर्ड्याला आणून घालीत. तसेच तांदुळवाडी, गोरेगाव येथील काही भक्तमंडळी उत्सवासाठी सरपण पाठवीत असत. असो. भुसावळच्या केशवराव साबळे यांना ते माकोडी येथे असताना श्री महाराजांचा अनुग्रह मिळाला होता. ते अत्यंत नामनिष्ठ असून श्री महाराजांवर त्यांचं जीवापाड प्रेम होतं. ते भुसावळला नोकरी करत असताना श्री महाराज भुसावळला गेले म्हणजे त्यांच्याचकडे उतरत असत. श्री महाराजांचा व त्यांचा सारखा पत्रव्यवहार होत असे. त्यात श्री महाराज त्यांना पौराणिक दृष्टांत देऊन अत्यंत गोड बोधपर असा उपदेश करीत असत. नामनिष्ठा दृढ व्हावी असाच त्यांचा प्रयत्न असे. एकदा श्री महाराजांचे आलेले पत्र त्यांच्या दहा वर्षाच्या मनोरमा नामक कन्येच्या हातात पडले. श्री महाराजांचं अक्षर न समजल्यामुळे तिला ते पत्र काही वाचता येईना. तेव्हा तिने तसं वडिलांजवळ बोलून दाखविलं. त्यानंतर केशवरावांना पाठविलेल्या दुसऱ्याच पत्रात श्री महाराजांनी अगदी आवर्जून लिहिलं की माझं शिक्षण विशेष झालं नसून हस्ताक्षरही चांगले नाही. तेव्हा पत्र नीट जुळवून वाचावं आणि सांभाळून घ्यावं. अशी लीनता अगदी विनम्र भावाने ते नेहमीच स्वीकारीत असत. या पत्रातील हे वाक्य ऐकताच ती सानवयाची मुलगीही अत्यंत खजील झाली आणि त्या वयातही श्री महाराजांची योग्यता तिला कळून आली. असो. साधकहो, भक्ताचं सर्वतोपरी कल्याण व्हावं या केवळ एकाच उद्देशापोटी परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी धारण केलेली लीनता आपण पुढील भागात ऐकणार आहोत. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.